Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्षपदासाठी सचिन सूर्यवंशी बेडके, अशोकराव जाधव व प्रशांत अहिवळे यांनी अर्ज दाखल केले आहेत. प्रभाग क्रमांक चारमध्ये प्रभा चंद्रशेखर हेंद्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला आहे. प्रभाग क्रमांक पाचमध्ये श्रद्धा राजेश गायकवाड, अशोकराव जाधव, प्रतापसिंह पृथ्वीराज नाईक निंबाळकर व रोहित राजेंद्र नागटिळे यांचे उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. प्रभाग क्रमांक सहामध्ये किरण देवीदास राऊत व श्रीमती मंगलादेवी पृथ्वीराज नाईक निंबाळकर यांचे अर्ज दाखल झाले आहेत. प्रभाग क्रमांक सातमधून राजश्री विशाल राहीगुडे, पूजा ज्योतिराम घनवट, अशोकराव जाधव, अमोल हरिश्चंद्र घाडगे, राजेंद्र प्रतापराव निंबाळकर यांचे उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. तर प्रभाग क्रमांक आठमधून सिद्धाली अनुप शहा यांचा अर्ज दाखल झाला आहे. प्रभाग क्रमांक नऊमध्ये रजिया मेहबूब मेटकरी, सचिन चंद्रकांत गानबोटे, अमोल प्रकाश भोईटे यांचे अर्ज दाखल झाले आहेत. प्रभाग क्रमांक दहामधून जयश्री रणजित भुजबळ व अमित अशोक भोईटे यांचे अर्ज दाखल झाले आहेत. प्रभाग क्रमांक बारामधून डॉक्टर प्रवीण आगवणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. तर प्रभाग क्रमांक तेरामधून सचिन सुभाषराव सूर्यवंशी बेडके, विजया ज्ञानेश्वर कदम, राहुल अशोक निंबाळकर यांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.